हळदी कुंकाचा बाजार भरलाय भारी, हळदी कुंकाचा बाजार भरलाय भारी. तुळजापूर आलं उतरावा खाली, तुळजापूर आलं उतरावा खाली. हळदी कुंकाचा बाजार भरलाय भारी. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग. चोळी पातळाचा बाजार भरलाय भारी, चोळी पातळाचा बाजार भरलाय भारी. तुळजापूर आलं उतराव खाली, तुळजापूर आलं उतराव खाली. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग. तुळजापूर आलं उतराव खाली, तुळजापूर आलं उतराव खाली. लिंब नारळाचा बाजार भरलाय भारी, लिंब नारळाचा बाजार भरलाय भारी. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग. तुळजापूर आलं उतराव खाली, तुळजापूर आलं उतराव खाली. खारीक वाटीचा बाजार भरलाय भारी, खारीक वाटीचा बाजार भरलाय भारी. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग. तुळजापूर आलं उतराव खाली, तुळजापूर आलं उतराव खाली. चोळी पातळाचा बाजार भरलाय भारी, चोळी पातळाचा बाजार भरलाय भारी. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग.
तुळजापूर आलं उतराव खाली, तुळजापूर आलं उतराव खाली. परसू परडीचा बाजार भरलाय भारी, परडू परसूचा बाजार भरलाय भारी. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या अंबाचा सबीन मिरवायचा ग, माझ्या येडूचा सबीन मिरवायचा ग. तुळजापूर आलं उतराव खाली, तुळजापूर आलं उतराव खाली. चुड्यावटीचा बाजार भरलाय भारी, चुड्यावटीचा बाजार भरलाय भारी. उदग म्हणायचा गजर गाण्याचा, माझ्या आंबाचा सबीन मिरवायचा ग, येडूचा सबीन मिरवायचा ग. आई राधा उदे उदे, श्रेयानंदीचा उदे उदे.